व्हिडिओ बघत असलेल्या प्रत्येकाला महाप्रपंचतर्फे तेजस तुंगारचा सप्रेम जय शिवराय, सप्रेम जय श्रीराम. भारतामध्ये देखील श्रीलंका, बांगलादेश किंवा नेपाळ यांच्यासारखी अराजक स्थिती निर्माण व्हावी यासाठी अनेक जण कार्यरत आहेतच. शिवाय अनेक राजकीय नेते देखील असे आहे ज्यांना असं वाटतंय की असं निश्चितच व्हायला पाहिजे. देशातल्या जेनझींनी देशाच्या संसदेमध्ये घुसावं, भारतीय जनता पक्षांच्या खासदाराला मारावं, त्यांना झोडावं, त्यांना पळवू पळवू मारावं, narendra modi यांची देखील वाट लावावी, अमित शहांची वाट लावावी, अराजक मोठ्या प्रमाणावर माजावं आणि मग rahul gandhi यांनी या देशाची कमान हाती घ्यावी. काँग्रेस जनांची तर ही मनापासूनची इच्छा आहे. अनेकदा सूचक इशाऱ्यांमध्ये काँग्रेसचे नेते दस्तूरखुद्द rahul gandhi सुद्धा अनेकदा हे बोललेले. या अगोदर सुद्धा rahul gandhi एकदा असं बोललेले आहेत की 6 महीने रुको, 6 महीने के बाद में इस देश का युवा इस narendra modi को इतने डंडे मारेगा कि narendra modi भागता हुआ फिरेगा. शक्य आहे का हे? पॉसिबल आहे? आपल्याकडच्या सुरक्षा यंत्रणा, पोलीस यंत्रणा, CRPF, BSF, military हे इतके कमकुवत आहेत? मुळात आपल्याकडचे जे युवा आहेत ते इतके मूर्ख आहेत का? हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. rahul gandhi एका विशिष्ट चष्म्यातून या देशाला बघतात. त्यांना असं वाटतं की त्यांच्या ज्या भावना आहेत त्याच भावना या देशातील तमाम जनतेच्या आहेत, तमाम नागरिकांच्या आहेत. मित्रांनो, जेव्हा केव्हा देशामध्ये काही अप्रिय घटना घडतात, जर त्या भारतीय जनता पक्षाच्या विरोधात घडल्या तर लगेच हे सगळेजण बोंब मारायला सुरुवात करतात की बघा बघा, लोकशाही जागृत झालेली आहे. आणि समजा विरोधकांच्या विरोधात जर एखादी घटना घडली तर लगेच हे संविधानाच्या नावानं बोंब मारायला सुरुवात करतात की बघा बघा, संविधानाची पायमल्ली व्हायला लागलेली आहे. अशीच काहीशी घटना 2-4 दिवसांपूर्वी घडलेली आहे. भारतीय सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश गवई यांच्या बाबतीत, bhushan gavai, rakesh नावाचे एक वकील आहेत rakesh kishore, यांच्यात आणि त्या CJI Gavai यांच्यात वाद झाला आणि त्या वादाचं रूपांतर एका विचित्र घटनेमध्ये झालेलं आहे. त्यानंतर देशामध्ये एक वेगळाच वाद निर्माण झालाय आणि याला वेगळं स्वरूप देण्याचा प्रयत्न आता होतोय. नेमकं प्रकरण काय आहे, CJI काय बोललेले आहे, कशामुळे बोललेले आहेत, कसं खेटर पडलंय त्यांना, हे सगळं आपण बघणार आहोत. मात्र ती व्हिडिओ क्लिप बघण्या अगोदर आमची तुम्हाला एक खास विनंती आहे मित्रांनो. छत्रपती संभाजीनगर येथील गव्हर्नमेंट कॅन्सर हॉस्पिटल येथील जे गरजू रुग्ण आहेत, जे खेड्यापाड्यातून आलेले आहेत, त्यांचे जे नातेवाईक आहेत, ज्यांच्याकडे 10 रुपये सुद्धा नाही आहेत जेवणाचे, त्यांच्यासाठी आपण जेवणाची आणि औषधांची व्यवस्था करत आहोत. अनेक दिवसांपासून आपले हे कार्य सुरूच आहे. तुमची साथही त्याला भरपूर लाभत आहे. पण आता आपल्यावर एक अत्यंत मोठी जबाबदारी आलेली आहे, ती म्हणजे मराठवाड्यामध्ये अतिवृष्टीमध्ये आपल्यालाच खाऊ घालणारा हा जो बळीराजा आहे, त्याची लेकरं बाळं, त्याचे मायबा उपाशी झोपताय. आपल्याला या दिवाळीमध्ये त्याची दिवाळी गोड करायची आहे. त्याच्या घरामध्ये गरजेच्या वस्तू आणि अन्नाचं जिन्नस याचं किट पोहोचवायचं आहे. निधी संकलन थोडं कमी पडतंय मित्रांनो, हात जोडून कळकळीची विनंती आहे. जितक्या जास्त प्रमाणामध्ये तुम्हाला त्या बळीराजासाठी समोर येता येईल, कृपया या. आज त्यांना गरज आहे, आज आपण त्यांना खाऊ घालूया, उद्या ते आपल्याला खाऊ घालणार आहे. आतापर्यंत ते खाऊ घालत आलेलेच आहेत ना आपल्याला, मग आज आपण हात आकळता का घ्यावा? हाच एक मूळ मुद्दा आहे. आमच्या परीने आम्हाला जे काही शक्य आहे ते सर्व करत आहोत. तुम्ही सुद्धा तुमच्या परीने तुम्हाला जे काही शक्य आहे ते निश्चितच करा. दिल्या गेलेल्या G Pay phone पे क्रमांकावर तुमच्या मर्जीनुसार, इच्छेनुसार तुम्हाला जो सहायता निधी, सन्मान निधी पाठवता येतोय तो निश्चितच पाठवा. ट्रान्झॅक्शन केल्यानंतर त्याचा स्क्रीनशॉट व्हॉट्सअपवर नक्की टाका. पावती बनवून आपल्याला त्याचा ट्रॅक रेकॉर्ड ठेवायचा आहे. चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब बटनच्या बाजूला जे जॉईन नावाचं बटन आहे तिथे दिले गेलेले इन्स्ट्रक्शन्स फॉलो करा. केवळ 89 रुपयांपासून सुरू असलेली आपली चॅनलची मेंबरशिप पण घ्या, म्हणजे या सगळ्या उपक्रमांना तुमचा हातभार लागेल. तेव्हा जास्तीत जास्त प्रमाणात या सत्कर्मांमध्ये सहभागी होऊन स्वाभिमानी हिंदू प्रपंच परिवार वाढवण्यासाठी मदत करा. चला आता बघूया rakesh kishore यांनी तो बूट कसा फेकला आणि तो बूट CJI Bhushan Gavai यांना कसा लागा, बघून घ्या.
तर मुळात हे प्रकरण नेमकं आहे काय हे आधी आपण समजून घेतलं पाहिजे. मित्रांनो, एक विष्णू मंदिर आहे. त्या विष्णू मंदिरावर अतिक्रमण होत होतं. त्या विरोधामध्ये rakesh kishore यांनी एक याचिका दाखल केली. या याचिकेवर सुनावणी करत असताना CJI Bhushan Gavai अत्यंत विचित्र असं विधान बोलून गेले. ते असं बोललेले आहे की तुमचा विष्णू आहे तेव्हा तुमच्या विष्णूला सांगा ना स्वतःच स्वतःची मदत कर म्हणून, कोर्टाची गरज काय? bhushan gavai यांना जर न्याय द्यायचा आहे तर ते सरळ सरळ नकार देऊ शकत होते की हे संविधानाच्या अटींमध्ये बसत नाहीये आणि यावर निकाल देता येऊ शकत नाही. इतक्या साध्या पद्धतीनं bhushan gavai बोलू शकले असते, मात्र हिंदूंच्या भावना यांनी दुखावलेल्या आहे. राग अनावर झाला आणि मग rakesh kishore यांनी स्वतःचा बूट काढला आणि तो bhushan gavai यांच्या दिशेने फेकावा. आता प्रश्न असा उपस्थित होतो की जेव्हा bhushan gavai असं म्हणतात की तुमच्या देवाला सांगा ना स्वतः स्वतःची मदत कर म्हणून, कोर्ट कचेरी कशाला पाहिजे? मग जेव्हा वक्फ बोर्डाचा तुमच्याकडे निकाल आला होता तेव्हा त्यांना सांगायचं असतं ना तुमच्या अल्लाला सांगा म्हणून हे प्रकरण निकाली लावा, कशाला आले कोर्टामध्ये? बाबरीच्या वेळेस बोलायचं असतं ना. अनेक जण असं म्हणतील की rakesh kishore यांनी जे केलं ते अत्यंत दुर्दैवी आहे, वाईट आहे. निश्चितच वाईट आहे, निश्चितच वाईट आहे. भारतीय सर्वोच्च न्यायालयाच्या सर्वोच्च न्यायाधीशावर बूट फेकणं, खेटर मारणं त्याला, हे वाईटच आहे. परंतु न्यायाधीशांनी देखील थोडंसं भान ठेवणं गरजेचं होतं ना. आता इथे आणखी एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे. अनेक जण असं म्हणतील की अरे ते जज आहेत, supreme court चे CJI आहेत, ते चीफ जस्टिस, आणि हा एक वकील चप्पल मारतो, बूट मारतो, ही काय पद्धत? लक्षात घ्या, bhushan gavai हे केवळ थर्ड ग्रेडमध्ये BA pass आहेत आणि हे जे rakesh kishore आहेत ना, हे law मधले गोल्ड मेडलिस्ट आहेत. आता अनेक जण म्हणतील की अरे ते तर सर्वोच्च न्यायालयाचे सर्वोच्च न्यायाधीश आहेत. तर मित्रांनो, सर्वोच्च न्यायालयाचे सर्वोच्च न्यायाधीश बनण्यासाठी कुठलीही एक्झाम नाही.
हे पॅनलमधलं चालतं सगळं काम, हे सगळं वशिलेबाजीनं चालतं. यामध्ये ना राष्ट्रपती हस्तक्षेप करू शकतात, ना गृहमंत्री, ना रक्षामंत्री, ना प्रधानमंत्री. सर्वोच्च न्यायालयाचं जी पॅनल बसलेलं असतं ते पॅनल ठरवतं. high court मध्ये सुद्धा अनेक जजेसची नियुक्ती अशाच पद्धतीनं होते. तिथे एक पॅनल असतं, ते पॅनल high court आतच प्रॅक्टिस करणारे काही वकील आहेत जे लग्गेबाजी लावतात, वशिलेबाजी करतात, बॅगा उचलतात मंत्र्यांच्या, संत्र्यांच्या, मोठमोठ्या जजेसच्या, पॅनलवाल्यांच्या, त्यांना बढती मिळते आणि जज बनवलं जातं. त्याचप्रमाणे supreme court मध्ये सुद्धा जज बनले जातात. आता विचार करा ना तुम्ही, धनंजय चंद्रचूड आधीच हे CJI होते, त्यांचे वडील कोण होते? त्यांचे वडील सुद्धा CJIच होते ना आपले. bhushan gavaiंचे ज्येष्ठ कोण होते? CJIच होते ना. आतापर्यंत भारतामध्ये जेवढे CJI झालेले आहेत यांच्या पिढ्यांमध्ये आधी कोणीतरी CJI आहे. लग्गेबाजी आणि वशिलेबाजी करून हे लोक मोठे झालेले आहेत. यांचा निवडीचा क्रायटेरियाच मुळात वेगळा आहे. त्यामुळे त्या खुर्चीत बसलेले आहेत म्हणून आपण फार सर्वज्ञानी झालेलो आहोत किंवा एखाद्याने यांना सर्वज्ञानी समजण्याचा काहीही संबंध नाही. एक गोल्ड मेडलिस्ट, अत्यंत उच्च शिक्षित वकील, वय वर्ष 72, का आली त्याच्यावर ही वेळ एका CJI वर बूट फेकून मारण्याची? बरं, आता इथून पुढे बघा प्रवास कसा आहे. CJI काय केलं? rakesh kishore यांना निलंबित केलं का किंवा law बोर्डमध्ये त्यांना खेचलं का? नाही. मुळात एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, supreme court हे असं न्यायालय आहे तिथे ऐरा गायरा नथ्थू खैरा कोणीही वकील जाऊन प्रॅक्टिस करू शकत नाही. वकिलांना जर तिथे प्रॅक्टिस करायची असेल supreme court मध्ये तर त्याचा विशेष क्रायटेरिया आहे, एक्झाम्स आहेत त्याच्या. जजेससाठी नाही आहेत एक्झाम्स, वकिलांसाठी आहे. कधी कधी तर असं वाटतं की या जजेसपेक्षा वकिलांनाच जास्त कायदे माहिती आहेत आणि हे अनेकदा अनेक खटल्यांमध्ये समोर आलेलं आहे. तर यांनी का केलं नाही हे, यांच्यावर कारवाई का करू शकत नाहीये? त्याचं कारण आहे, आता नोव्हेंबर 2025 मध्ये हे CJI Bhushan Gavai जे आहेत ते रिटायर होत आहेत. यांनी जर आता केस केली rakesh kishore यांच्या विरोधामध्ये तर पुढे चालून जो खटला चालणार आहे ना तो एक सर्वसाधारण वकील म्हणून bhushan gavaiंना कोर्टात उभं राहावं लागणार आहे, CJI म्हणून नाही. किती मोठी नामुष्की आहे, किती मोठी नाचक्की आहे ही. हीच नामुष्की टाळण्यासाठी आणि आणखी एक कारण आहे, जातीचं कार्ड खेळून, व्हिक्टिम कार्ड खेळून आतापर्यंत यांनी जो खेळ मांडला तो खेळ यांना पुढे खेळता येणार नाही. म्हणूनच कदाचित या सगळ्या गोष्टी लपवण्यासाठी आणि यातून वाचण्यासाठी bhushan gavai बॅकफूटवर आहेत. rakesh kishore यांना पत्रकारांनी प्रश्न केला की तुम्ही जे कृत्य केलेलं आहे त्या बाबतीत तुमचं काय म्हणणं आहे. त्यांनी म्हणलं मला एक रुपयाचा पण पश्चाताप नाहीये. माझ्या धर्माबद्दल, माझ्या देवी देवतांबद्दल जर कोणी असं बोलत असेल तर माझा संताप होणं स्वाभाविक आहे आणि कोणाचाही संताप होऊ शकतो ना हो. तुम्ही त्या खुर्चीवर बसलेला आहात न्यायदानासाठी, धर्म च्या गोष्टी डिस्कस करण्यासाठी नाही. त्यासाठी धर्मपीठ आहेत. देशामध्ये 4 शंकराचार्य अजूनही आहेत, हा तिढा ते सोडवू शकतात. विष्णू मंदिराला जर प्रॉब्लेम होत असेल तर विष्णूलाच सांगा तुझा प्रॉब्लेम सॉल्व्ह कर. अरे जर विष्णूलाच सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह करायचे तर बंद करा तुमचे कोर्ट, बसा घरी. कशासाठी पाहिजे पोलीस स्टेशन्स आणि कोर्ट कचेरी तुम्हाला? धार्मिक आस्थांवर बोलण्या अगोदर प्रत्येकानं थोडंसं भान ठेवणं गरजेचं आहे आणि इतक्या महत्त्वाच्या संवैधानिक पदावर बसलेल्या व्यक्तींना तर विशेष ध्यान देणं अत्यंत गरजेचं आहे. हेच यातून आम्हाला तुम्हाला सांगायचं होतं. अनेक जणांनी या बाबतीतले अनेक कंगोरे समोर आणलेले आहेत, मात्र हा एक नवीन अँगल आहे जो आम्ही तुमच्या समोर ठेवलाय. कसा वाटला तो आम्हाला कमेंटमधून निश्चितच कळवा मित्रांनो. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघत असतो, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. जाता जाता पुनश्च एकदा विनंती आहे मित्रांनो, छत्रपती संभाजीनगर येथील गव्हर्नमेंट कॅन्सर हॉस्पिटल येथील जे गरजू रुग्ण आहेत, खेड्यापाड्यातून आलेले जे हालाकीच्या परिस्थितीतील रुग्ण आणि त्यांचे नातेवाईक ज्यांच्याकडे 10 रुपये पण नाही आहेत खाण्यापिण्यासाठी, त्यांच्या औषधांचा आणि जेवणाचा खर्च आपण उचलतो. गेल्या अनेक दिवसांपासून हे कार्य चालू आहे. त्याचप्रमाणे आता आणखी एक मोठी जबाबदारी आहे. मराठवाड्यामध्ये जी अतिवृष्टी झालेली आहे तिथले जे बळीराजा आहेत, शेतकरी बांधव आहेत, आपलेच आहेत, जे आपल्याला खाऊ घालतात, आज त्यांच्या घरातली लोक उपाशी आहेत, ते उपाशी आहेत. आज आपली जबाबदारी, आज आपण त्यांना खाऊ घालूया. आजपर्यंत ते आपल्याला खाऊ घालत आले ना, आज त्यांना खाऊ घालू, त्यांची दिवाळी गोड करू. त्यांची पडलेली घरं आपण बांधून देऊ शकत नाही, त्यांच्या बायका, त्यांच्या लेकरा बाळांची लग्न आपण लावून देऊ शकत नाही, तेवढा निधीच नाही आपल्याकडे. पण किमान त्यांची दिवाळी तर गोड करता येऊ शकते ना. त्यामुळे सढळ हाताने पुढे या मित्रांनो, माता बंधू भगिनींनो, कळकळीचं आवाहन आहे. भीषण परिस्थिती आहे, वेळ कमी आहे आपल्याकडे, तेव्हा जास्तीत जास्त प्रमाणात लवकरात लवकर या उपक्रमामध्ये सहभागी व्हा, या सत्कर्मामध्ये तुमचा सहभाग नोंदवा. दिल्यानंच समाधान वाढतं, प्रेम वाढतं, एवढं लक्षात ठेवा. आज त्यांना गरज आहे, कदाचित उद्या आपल्यालाही गरज पडू शकते. तेव्हा आपल्यापैकी जर कोणाला गरज पडली तर त्याच्या पण पाठीशी आपण उभे राहूया ना. त्याचसाठी तर हा स्वाभिमानी हिंदू प्रपंच परिवार आपण चालवत आहोत. त्यामुळे दिल्या गेलेल्या G Pay फोनपे क्रमांकावर तुमच्या इच्छेनुसार, तुमच्या मर्जीनुसार तुम्हाला जे काही योगदान द्यावंसं वाटतंय निश्चितच द्या. ट्रान्झॅक्शन केल्यानंतर त्याचा एक स्क्रीनशॉट काढा, तुमचं नाव, गाव, शहर आणि मोबाईल क्रमांक त्यामध्ये मेन्शन करून आम्हाला पाठवा, म्हणजे व्हॉट्सअपवर पाठवा, जेणेकरून आपल्याला भविष्यामध्ये एकमेकांशी थेट संपर्क करता येईल आणि जे काही उपक्रम चालू आहे ते थेट तुमच्यासोबत डिस्कस करता येतील आणि तुमच्यापर्यंत पोहोचवता देखील येतील. तेव्हा जास्तीत जास्त प्रमाणामध्ये स्वाभिमानी हिंदू प्रपंच परिवाराला बळकट करण्यासाठी पुढे या मित्रांनो, आणि आज त्या बळीराजाच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहा, एवढीच नम्र विनंती. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत राहा महाप्रपंच. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय maharashtra, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, भारत माता की जय, जय श्रीराम.
रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. सुंदर विग्रह मेघ श्याम गंगा तुलसी शालिग्राम.